संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. जलतरणपटू फायटर कोंबडे. सांगलीच्या कृष्णा तीरावरील फायटर कोंबड्यांचा खास वॉटर वर्कआउट. नदीत कोंबडा पाहतोय हा प्रश्न ऐकून तुम्ही म्हणाल अशक्य, पण सांगलीच्या कृष्णा नदीवरील माई घाटावर हे दृश्य पाहून तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. इथे म्हैशी, घोडे, बकरे पाण्यात दिसतात, पण या घाटावर चक्क फायटर कोंबडे 15 मिनिटांचा जलतरणाचा सराव करताना दिसतात. कोंबड्यांचे मालक रियाज शेख हे लहानपणापासूनच कोंबडे पाळण्याचा आणि त्यांची काळजी घेण्याचा छंद आहे. रियाज शेख सांगतात की या फायटर कोंबड्यांना कुत्र्यांपासून वाचवण्यासाठी त्यांना सहसा खुराड्यात किंवा बांधून ठेवले जाते. या कारणामुळे त्यांचे वजन वाढू शकते. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि त्यांची तंदुरुस्ती कायम राखण्यासाठी रियाज शेख हे आठवड्यातून किमान 2 वेळा या खास कोंबड्यांना माई घाटावर आणतात आणि नदीच्या पात्रात त्यांचा 15 मिनिटांचा पोहण्याचा सराव घेतात. रियाज शेख सांगतात की पोहण्याचा सराव करणारे हे कोंबडे सामान्य नाहीत. त्यांच्या देखभालीवर आणि प्रशिक्षणावर खूप मेहनत घेतली जाते. त्यामुळे या एका कोंबड्यांची किंमत चक्क 5,000 ते 10,000 रुपयेच्या घरात आहे. नागरिक म्हणतात, नदीवर प्राण्यांना धुण्यासाठी आणतात, पण खास पोहण्यासाठी कोंबड्यांना आणणं हे खरंच कौतुकास्पद आहे. हा विशेष सराव सांगलीतील माई घाटावर येणाऱ्या नागरिकांसाठी नेहमीच कुतूहलाचा विषय ठरतो.
फायटर कोंबडे यांचं वजन मेंटेनन्स ठेवण्यासाठी आम्ही आठवड्यातनं एक दोनदा पवनी टाकतो त्यांना. आणि कसं आहे, कुत्र्याच्या भीतीमुळं जादा फिरायला मिळत नाही यांना, म्हणून कसं आहे, जास्तीत जास्त पॅक असतात तिथे, डोळ्यासमोरच सोडली जातात, म्हणून ह्यांना जास्तीत जास्त फिरायला लागतंय. मग ते फिरणं न मिळण्यामुळं आम्ही कसं आहे, आठवड्यात एक दोनदा पवनी पाडून त्यांचं व्यायाम करून त्यांचं व्यवस्थित निगा ठेवते, त्यांना धुवून बिवून स्वच्छ. आणि <clears throat> हे आम्हाला कसं आहे, लहानपणापासून 10-11 वर्षापासून मला ते नादच आहे कोंबड्या पाळायचं. आमचं वडील पहिला देशी कोंबड्या पाळत होतं. मग बाजारात अशी उंच उंच कोंबडी एका दुसरी दिसायला लागलीत. मग मला बी ते उंच कोंबड्याचा नाद लागलं. मग ते मला बी नाद लागल्यामुळं मी पण ही फायटर म्हणतात त्यांना, ही कोंबडे मी पाळायला लागलं आणि यांची योग्य चांगली निगा ठेवून आणि आमचं नाद पूर्ण आम्ही करतो. ही आहेत 15, 16, 17 महिन्याच्या आसपास आहेत. काय ह्यांना जर व्यवस्थित सांभाळलं, व्यवस्थित खायला प्यायला ठेवलं तर 8 ते 9 वर्ष कोंबडा ही जगतो. आणि सर्वसाधारण कोंबडा म्हणजे एक 4-5 वर्ष जगतो आणि ठेवलं तर 7-8 वर्ष जगू. ह्यांना कसं आहे, कंटिन्यू बाजरी ठेवतोय आणि म्हणजे एखादा जर कोंबडा जर ताकदीत जर कमीच असला म्हणजे ते मग त्यांना 7-8 नमुनेचा पीठ मिक्स करून दळून त्यांना खायला घालतो. ते कसं आहे, विक्री म्हणजे नेत्यात आमच्याकडनं पण कोण एखाद दुसरा नेत्यात, शक्यतो विकत नाही मी, पण जास्त जास्त आम्हाला बी जादा झालं असं आम्हाला बी जरा निगा जरा इकडे तिकडे व्हायला लागली मग आम्ही पण 1-2 कमी करून विकून टाकतो. झुंजीसाठी तर आपण अजूनपर्यंत झुंज बघितलं नाही. लोक म्हणतात ही झुंजीसाठी वापरतात म्हणून, यांची झुंज होत्या म्हणून, पण ते आपण तर अजून बघितलं नाही आणि ते परवानगी नाही त्याला, त्यामुळे काय झुंजीचा विषयच येत नाही. ही जी कोंबडं कमीत कमी 4-5 ते 10 हजार रुपये किंमत आहे तिची, हा एकाची. ही कसं आहे, ह्यांच्यात बारीक किडा असतात, ह्यांना योग्यवर स्वच्छता नाही केलं तर ते किडं त्यांच्या पकाला कीड लागतात त्यांना. मग ते कसं आहे, स्वच्छ देऊन शॅम्पूनं आणि त्यांचा व्यायाम बी होतो ना, नदीत पोहणी करायचं, वजन ते मेंटेनन्स राहतो आणि त्या हिशोबाने आम्ही पोहणी आठवड्यातनं 1-2दा घालतो.